मार्कंडेय प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व तेलुगू भाषिकांचे बैठक साईबाबा चौक, पोशम्मा मंदिर या ठिकाणी बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी व्यासपीठावर कामगार नेते डॉक्टर गोवर्धन सुंचू, तोगटवीर समाजाचे तिपन्ना गणेरी, मोची समाजाचे हनुमंतू सायबोळू, श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संगा, कुरुहीन शेट्टी समाजाचे नागप्पा कामूर्ती, सकुळसाळी समाजाचे गोविंदराज एकबोटे, वडार समाजाचे आं- अंबादास देवरे, पोशम्मा मंदिर ट्रस्टचे गंगाधर वग्गा, महिला प्रतिनिधी अंबिका गादास, तेलुगू भाषा अभिवृद्धीचे रामुलू पोतू आदींची व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी त्यांचे मार्गदर्शनपर भाषणे झाले. यावेळी बोलताना श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संगा म्हणाले, गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर शहरात तेलुगू भाषिकांवर अन्याय होतोय. केंद्र व राज्य शासनाकडून आमच्या भाषिकांची मुले मुली बाहेरच्या राज्यात नोकरी करतात. सोलापूर शहरात आजपर्यंत कुठ कुठलेही आमदार खासदार यांनी नवीन उद्योग आणलेले नाही. तसेच निवडणूक काळात आमचे सर्व तेलुगू भाषिकांचा विचार करण्यात यावा, अन्यथा वेळ प्रसंगी तीव्र संघर्षाद्वारे आंदोलन उभं करू, असं श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघा यांनी व्यक्त केलं.
व वडीलधारी माणसांना माझा नमस्कार. आज आपण इथं जमलो, तेलुगू भाषिकांवर होणारा अन्याय हा कधी थांबणार आहे? अक्षरशः अनेक वर्षापासून आपण पाहत असाल, ज्यावेळेस सोलापुरात आपले तेलुगू भाषिकांचे आपले आजोबा ते असतील, ज्यावेळेस सोलापुरात आले, सोलापुरात आल्यावर आपले विणकर समाज म्हणून वडीलधारी माणसं आले आणि आपल्याला रोजीरोटीसाठी हातमाग इथे घेऊन आले व अनेक कष्ट करून आपल्या सोलापुराचं नाव देशाच्या पातळीवर नेले, अनेकांना रोजीरोटी उत्पन्न करून दिले. तसेच आपल्या येणाऱ्या पिढीसाठी एज्युकेशन लागतो, त्यासाठी अनेक वेगवेगळ्या संघटनेने शिक्षण संस्थे उभा केले, हॉस्पिटल उभा केले. आपले आजोबाच्या वयात जुनी पिढीच्या लोकांनी येणाऱ्या भविष्यासाठी सगळं काही गोष्ट केले, पण त्यानंतरनं समाजात हळूहळू नेतृत्वहीन होत चाललेलं आहे. जे पूर्वज नेतृत्व करत होते त्या लोकांनी येणाऱ्या पिढीसाठी रोटी, कपडा, मकान ह्या सगळ्या गोष्टीचा प्रबंध करून गेले. कालांतरानुसार राजकारणी लोकांनी त्यांच्या स्वतःच्या स्वार्थापोटी आपापल्यात भांडण लावून विभाजन करून आपल्याला नेतृत्वहीन ठेवलं व अनेक योजनेपासून आपल्याला वंचित ठेवलं गेलेलं आहे. आज आपण समाजात फिरत असताना आपल्याला कष्टकरी कामगार वर्ग असं तेलुगू भाषिक म्हणून ओळखला जातो, पण खरं या कष्टकरी कामगारांसाठी विचार करणारा एकही नेता आज राहिलेला नाही. सुंचू साहेब अनेक तीस वर्षापासून कामगारांसाठी लढतात. आज तुम्ही बघत असाल अनेक वर्षापासून कामगारांच्या मुद्द्यावर बोलणारा नेताच राहिला नाही. अनेक योजने आणले जातात, अनेक गोष्टी बोलल्या जातात, पण आज तुम्ही बघायला गेलं तर व्यापाऱ्यांचा रेट वाढला तर त्यांनी रेट वाढवून जीएसटी ऍड करून ते मटेरियल विकला जातो. संबंधित कामगार त्यांनी दुकानात तेल डब्बा जरी घ्यायला गेलं त्यालाही जीएसटी लागतो, पण कुठल्याही कामगाराच्या पगारात वाढ केला जात नाही, त्याबद्दल कोण विचार केला जात नाही. आपल्याही घरात खर्च असतो, आपल्याही लेकरांना शाळेला जायचं असतो, आपल्याही घरात लाईट बिल भरायचं असतो, आपल्यालाही मोबाईल रिचार्ज करायचा आहे, आपल्यालाही आजारी पडतात, सणासुदी आपल्यालाही आहेत. पण केवळ आपल्याला आपल्या एखाद्या कुठं आपण गेलो आपल्याला बोललं जातं की तुम्ही कामगार आहे, कामगार आहे, आणि आपल्याला सतत कामगारच्या ह्या भावनेतूनच आपल्याला आजपर्यंत बघितलं गेलेलं आहे.
डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी बोलताना म्हणाले, एकेकाळी सोलापूर शहर हे गिरणगाव म्हणून ओळखलं जायचं. तसेच सोलापूर शहरात लक्ष्मी विष्णू मिल, सोलापूर सहकारी सूतगिरणी, यशवंत सहकारी सूतगिरणी, अनेक बँका व कोऑपरेटिव्ह संस्थेत आदी बंद पडल्यात. कालांतराने यंत्रमाग उद्योग देखील डबघाईला पोहोचतोय. विडी उद्योग देखील केंद्र शासनाच्या धूम्रपान कायद्यामुळे संकटात सापडला. त्यामुळे आमचे असंख्य तेलुगू भाषिक अनेक प्रकारे अडचणीत येत आहेत. त्यामुळे राज्य व केंद्र शासनाने नवीन उद्योग देणं गरजेचं आहे. त्यामुळे शहरातील सर्व तेलुगू भाषिक संघटित होणं देखील गरजेचं आहे. या संबंधित प्रमुखांची बैठक घेऊन या संघर्ष समितीचे पदाधिकारी निवड करण्यात येईल, असं यावेळी डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी व्यक्त केलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पवन सुंचू, शिवाजी आवार, हर्षल श्रीराम, दिलीप दंडी, महेश कर्रे, राजेश पेंड्याम, दिनेश दंडी, तिरुपती वग्गा अगरगड्डम, श्रीकांत पवार, लखन पवार, व्यंकटेश आवार, श्रीनिवास वग्गा व सर्व मार्कंडेय प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांनी कार्यक्रम यशस्वी केला. सूत्रसंचालन बालाजी श्री चिप्पा व आभार जिल्हा पंतोले यांनी मांडलेत.
आणि ఈడ ముఖ్య కార్యక్రమం అన్ని తెలుగు భాషికుల పద్మశాలి ఉండని, తోబట్టి ఉండని, కుదిరి శెట్టి ఉండని, కుదిరి శెట్టి నాగప్ప కాముకి వచ్చిండ్రు అని తెలుగు అభివృద్ధి రాములు పోతూరు వచ్చిండు. ఈ కార్యక్రమంకు ఫక్త ప్రముఖ మంది మనం పిలిచింది ఉన్నది, ఇదేం పెద్ద మేళావ లేదు. సరే, ఈ కార్యక్రమం లోపల ఇప్పుడు పైన సత్కారాలు అయితే సత్కారాలు అయినాక మన తెలుగు వాళ్ళ మీద ఏం అన్యాయం అవుతుంది, తెలుగు సమాజం మీద ఏం అన్యాయం అవుతుంది, దాని గురించి అందరూ ఒక రెండు రెండు మాట్లాడి మీకు చెప్తారు. దీని ముంగట అన్ని తెలుగు వాళ్ళ ఒక జాగాలో వచ్చి అని వడారు సమాజ్ని అంబాదాస్ దేవుడే ఆడున్నాడు ముంగట అని ఇట్లా అన్ని సమాజ్, మోచి సమాజ్, కుదిరి శెట్టి, తోబట్రి, పద్మశాలి, అదేవిధంగా అన్ని కామగారులు, బిడి కామగారులు అన్ని తెలుగు భాష లోపల ఉన్న వాళ్ళది మనం ఇలా కార్యక్రమం పెట్టింది ఉన్నది. ఈ కార్యక్రమం ఇప్పుడు మీటింగ్ చాలు అవుతుంది. ఇప్పుడు సత్కార సమారోహం చాలు అవుతుంది.
आमचं गाव आंध्र प्रदेश. आम्ही त्या ठिकाणीवरनं इथं आम्ही उदरनिर्वाहासाठी आमचे माझे पूर्वज लोक या ठिकाणी आलेले आहेत. आता माझं वय तर सहासष्ट आहे, त्रेसष्ट आहे. माझे आई वडील सगळे इथे आलेले आहेत. परंतु जेव्हा जेव्हा आमचं पण आत्ता सध्या कोणी बिगारी काम करतात, कोणी कॉन्ट्रॅक्टदार आहेत, कोणी मेस्त्री काम करतात, परंतु म्हणावं तसं प्रगती आजपर्यंत झालेली नाही. या ठिकाणी येण्याचा उद्देश एकच आहे की आपण जर तेलुगू भाषिक जर एकत्र आलो, जे आमचे ब-, भगिनी आहेत, जे आमचे लहान पोरं आहेत, ते शिक्षणासाठी साठी वंचित आहेत व आमच्या ब-, भगिनीला अजूनसुद्धा उदरनिर्वाहासाठी खूप कष्ट करावं लागतं आहे. तरी मी या ठिकाणी मोची समाजामध्ये जे जे त्यांना सहकार्य लागेल मी या ठिकाणी वचन देतो. अजून अनेक लोक मोची समाजात या ठिकाणी आले नाहीत, परंतु त्यांनी त्यांनी जेव्हा बोलवाल तेव्हा सरदार साहेब असू द्या.
आणि सुंचू आणि गणेश गणेरी तिप्पण्णा गणेरी याच्या माध्यमातून त्यांची जवळीकपणा ही या सोलापूर शहरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा सांगतो, तेलुगू भाषिकांच्या माध्यमातून श्री तिप्पण्णा गणेरी हे जे काम केलेलं आहे आणि जे करत आहे त्याला तोडणे, मोठे मोठे लोक, तो माणूस मितभाषी आहे, तो माझ्या बरोबर काम केलेला आहे, त्यांनी तेलुगू तेलुगू पार्टीच्या माध्यमातून त्यांनी कामाला सुरुवात केली, पण त्याचं एक वीक पॉइंट आहे, त्यांनी मितभाषी असल्यामुळं ते पुढे येऊ शकत नाही काही. तरी पण सोलापूर शहरामध्ये तेलुगू भाषिक तेलुगू ग्रंथालयाच्या माध्यमातून त्यांनी अनेक काम केलेलं आहे. त्या प्रणिती आमच्या सोलापूरच्या त्या भगिनी नवनिर्वाचित खासदार श्रीमती श्रीमती प्रणितीताई शिंदे यांचा यांना गळ घातला आणि त्या गळाला त्यांनी लागले म्हणायला काय हरकत नाही. आणि त्यांनी आपल्याला एक शब्द दिला की या सोलापूर शहरामध्ये जसं उर्दू भवन बांधण्यात आलेलं आहे तशाच पद्धतीनं तेलुगू भवन देखील व्हायला पाहिजे आणि त्या तेलुगू भवनमध्ये सगळ्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांच्या प्रयत्नातून आपलं तेलुगू भाषिक जिवंत राहण्याच्या दृष्टिकोनातून फार मोठं तिथं वाचनालय, लायब्ररी वगैरे होणार आहे. म्हणून काही निम्न संतोषी लोक असतात, मी कुणाचं नाव घेत नाही आणि मला कुणाचं टीका करायचा अधिकार नाही, मी एक सामान्य तुमच्यासारखा कार्यकर्ता आहे. तर त्याच्या पद्धतीनं आपले टिप्पण्या गणेश.
అభిమానం ఏమైనా చేయాలి ఈ ఉద్దేశం వాళ్ళు ముంగడ పడుతున్నారు. అది ఈ యువ వాళ్ళు మాస్టర్ వస్తారు చేస్తారా, దానికి ఏమైనా ధీరే ధీరే బదలు చేస్తారా, బదలు చేసి చేసి నడుమని మీరు ఆగుతుంది. వాళ్ళు ఆశతో ఉన్నారు, తెలుగు భాష అంతా ఆశతో ఉన్నారు. మీ నేతృత్వం కోసం ఎదురు చూస్తున్నారు. ఎల్లకాలం మీరు మా ముంగడు ఉండాలి. మీకు మేము మాకు ఏం సలహా కావాలి అన్ని మేము తయారు దాన్ని సంఘ తరపు, సుంచు తరపు వినతి చేస్తా, రిక్వెస్ట్ చేస్తా. మీరు దాడిసి ఉన్నారు, ఆ దాడిసి లోపల మీరు ఎంత వరకు కంప్లీట్ మా పార్టీకి ఉన్నది. ఒక మంత్ అని ఒక తయారు చేయండి సమాజం తయారు దాని ముంగడ బహుభాషిక సమాజం ఉన్నది ఇక్కడ కదా మంచి తయారు కదా.